दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या गोवंश तस्करीचे प्रमाण चांगलेच वाढल्याचं दिसून येत आहे. शहरात तसेच ग्रामीण भागात दिवसेंदिवस गोवंश तस्कर वाढत आहेत. त्यातच Nashik जिल्ह्यातील वणी येथून देखील असाच एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 20 फेब्रुवारी रोजी खेडगावच्या स्मशानभूमीच्या पाठीमागे आरोपी नामे संतोष लोंढे यांनी सुमारे 1,10,000 रुपये किमतीचे गोवंश अवैधरित्या कत्तलीसाठी व वाहतुकीसाठी बाळगत असल्याचे आढळून आले. त्या अनुषंगाने सदर आरोपीवर महाराष्ट्र पशुसंवर्धन अधिनियम 1976चे कलम 5B 9 11 अंतर्गत वणी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान गोवंश तस्करीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालल्याने police यावर कसा निर्बंध घालणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. सतीश इंद्रेकर, दक्ष न्यूज, वणी.